उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खानापूरमधील पापनाशिनीच्या तीरावर असणाऱ्या प्राचीन व ऐतिहासिक श्री महादेव मंदिरातील नंदीच्या शिंगावर घाव घालून ती तोडण्यात आल्याने तणावाचे वातावरण पसरले होते. Vita पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती हाताखाली घेतली. हिंदूंचे श्रद्धास्थान असलेल्या मंदिरात नंदीची विटंबना होऊनही हिंदू समाजाने प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन शांतता ठेवली व बंद असलेली बाजारपेठ पुन्हा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद व शिवसेना Khanapur यांनी दिलेल्या निवेदनात मात्र जाणून बुजून हिंदूंच्या भावना दुखावल्याचे म्हटले आहे. म्हणजे समाजात अजूनही काही समाजविरोधी, धर्मविरोधी विकृती जिवंत आहेत. त्यांना वेळीच ठेचले नाही तर मात्र भविष्यात पुन्हा असे प्रकार घडत राहतील. पोलिसांनी ताबडतोब गुन्हा दाखल करून हे कृत्य करणाऱ्यांना जर ताबडतोब जेरबंद केले नाही तर मात्र समाजात प्रशासनाविषयी चुकीचा संदेश जाऊ शकतो. शिवप्रतिष्ठानने दिलेल्या निवेदनात या घटनेमध्ये परराज्यातून आलेल्या विकृत समाजकंटकांचा हात असू शकतो असे म्हटले आहे. पोलिसांनी आपली ताकद लावून त्या दृष्टीने तपास करावा व यातील दोषींना ताबडतोब पकडावे. खानापुरातील हिंदू मुस्लिम समाज एकोप्याने राहत आहे, पण या गोष्टीचा शोध लावण्याची जबाबदारी मात्र प्रशासनाची आहे असेही निवेदनात म्हटले आहे. एकूणच ऐन शुक्रवारी बाजारच्या दिवशी घडलेल्या या घटनेने मात्र खानापुरात तणावपूर्ण शांतता होती.
नमस्कार, मी Prime News मध्ये वैभव कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे Khanapur येथील महादेव मंदिरामध्ये. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, या ठिकाणी आज सकाळपासून खानापूरमध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. खानापूरचा आज बाजाराचा दिवस असतो, तरी पण बाजारपेठ सुद्धा आज बंद ठेवण्यात आलेली आहे आणि आपण पाहत आहे या ठिकाणी कडेकोट असा पोलीस बंदोबस्त दिसतोय. नागरिकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसते, परंतु नेमका प्रकार काय घडला हे आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता. या ठिकाणी जो नंदी दिसत आहे तो नंदी पूर्णपणे पॅक करण्यात आला असून या नंदीची जी काही शिंगांचा भाग आहे तो शिंगांचा भाग कट केलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. एकंदरीतच या महादेव मंदिरात असणाऱ्या नंदीची विटंबना केल्याचं दिसून येतं. मात्र ही विटंबना कुणी केली, कशी केली याकडे खरं तर सर्व तमाम गावकऱ्यांचं, त्याचप्रमाणे Sangli जिल्ह्यातील अनेक हिंदू संघटनांनी सुद्धा याच्यावर चर्चा केलेली आहे. या सर्वांचे या याच्यात सामील असलेला हा कट कारस्थान नेमकं कोणी केलं, त्याचप्रमाणे या नंदीची विटंबना नेमकी कोणी केली हे पाहणं खरं तर गरजेचं ठरणार आहे. मात्र Vita पोलीस आणि Khanapur पोलीस सकाळपासून या ठिकाणी तैनात आहेत. पोलिसांची मोठा फौजफाटा देखील तैनात आहे. मात्र जर यातील आरोपीवर कठोरात कठोर कारवाई झाली तरच मात्र भविष्यात अशा प्रकारचे प्रकार कुठेतरी थांबले जातील, अन्यथा यातील जर या ठिकाणचा जर आरोपीवर काही कठोर कारवाई झाली नाही तर मात्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा खळबळ माजेल असं या विषयावरून दिसून येतं. एकंदरीतच आता आपण पाहणार आहोत खानापुरातील नेमकी परिस्थिती कशी आहे, बाजारपेठ कशा प्रकारे बंद आहे, यातील आपण या ठिकाणी तपास कशा प्रकारे चालू आहे याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण आतापर्यंत आपल्याला कोणतीही माहिती प्रशासनाकडून मिळालेली नाही आहे. वैभव कुलकर्णीसह Prime News Vita.
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.